केस केली ही कशासाठी केली? एका army जवानाने केस करतोय म्हणजे कशावरती करतोय आणि कोणावरती करतोय? स्वातंत्र्य काळातील army वरती बेस असणारे चित्रपट हिंदीत भरपूर आले आहेत. आता kabir khanने आणि हा एक ट्रायल केलेला आहे खरं तर म्हणायला गेलं तर, कारण ट्यूबलाइट वगैरे चित्रपट त्यांनी काढलेले आहेत. त्या चित्रपटाच्या तोडीस असा हा चित्रपट काढलेला आहे. army च्या जवानावरती मुरलीकांत पेटकर अशा marathi माणसावरती हा चित्रपट आहे. आता मला हा trailer बघताना, trailer तीन मिनिटं चौदा सेकंदाचा हा trailer आहे. trailer मध्ये मुरलीकांताची जी भूमिका केलेली आहे ती Kartik Aryan यांनी निभावलेली आहे. आता Kartik Aryan मला तर खरं तर army च्या ह्याच्यामध्ये वेशात जरा वेगळा वाटला, कारण आपल्याला त्याला चॉकलेट बॉय अशी बघण्याची सवय आहे खरं तर,
बात तो सही है। <laughs>
कारण भरपूर असे चित्रपट केले आहे. पण हा बंदा कसा आहे माहितीये का, तुम्ही जेवढं त्याला कोणत्याही पात्रात टाकाल त्या पात्रात त्याचं स्वरूप तो घेतो. कारण आपण ज्यावेळेला भूलभुलैया चित्रपट आला त्यावेळेला आपण बघितलं होतं की बाबा आपल्याला भूलभुलैया हा अक्षय कुमारला बघण्याची सवय होती आणि अक्षय कुमारची ती कॉमेडी आपल्याला भूलभुलैयामध्ये सतत वाटत होतं की अक्षय कुमारच पाहिजे, पण ते सगळं साफ खोटं ठरवून भूलभुलैया टू हा Kartik Aryanनी हिट करून दाखवला. त्यामुळे Kartik Aryanच्या बाबतीत जर आता बोलायचं म्हटलं तर हा चित्रपटाचा आल्यानंतर आपण बघू शकतो की त्याला प्रतिसाद किती मिळतो किंवा त्याने त्यामध्ये काम कशा पद्धतीने केलेलं आहे. आता त्याच्या कॅरेक्टरवर बोलणं म्हणलं तर trailer नुसार तर त्याच्या कॅरेक्टरवरती बोलता येणार नाही, कारण चित्रपट बघितल्यानंतर आपण पूर्णपणे त्याने कसं काम केलंय ते आपण नक्की बोलू. Chandu Championच्या तीन मिनिटं सोळा सेकंदाच्या trailer मध्ये army मॅन दाखवलेला आहे, त्यानंतर कुस्तीपटू दाखवलेला आहे, त्यानंतर ऍड केलेला आहे बॉक्सिंगपटू, त्यानंतर ऍड केलेला आहे स्विमिंगचा माणूस. म्हणजे स्पोर्ट्स मध्ये त्या माणसाला किती रुची होती हे सगळं मिक्स करून यात दाखवलेलं आहे. आपण काय काय वेळेला कॉमेडी पण टायमिंग आहे, विजयराज यांच्यासोबत कॉमेडीचं टायमिंग आहे की बाबा एअरपोर्टवरती जाताना व्हिसा कडे आहे तर त्याला भीती वाटते आता नको जायला, हे जे कॉमेडी आहे ते कॉमेडी वगैरे पण मिक्स यामध्ये केलेलं आहे. सिरियसली भूमिका या चित्रपटामध्ये भरपूर आहे आणि त्यात army च्या जवानांची ती भूमिका कसं करतात याकडे खरंच उत्सुकता आहे, कारण ही भूमिका त्यांच्यासाठी चॅलेंजिंग अशी ठरणार आहे असं मला वाटते. कारण trailer बघताना बऱ्याच भूमिका अशा आहेत, गोळी मारल्यानंतर खाली पडल्यानंतर एका जवानाला त्यांनी धरतात की मी दुश्मनाला सोडत नाही, ती भूमिका सिरियसली भूमिका आहे किंवा एखाद्या रागात बोललेला डायलॉग आहे, पण तो थोडा तितका रागात किंवा तो बिल्डअप दिलेला असा वाटत नाही. त्यामुळे हा चित्रपटाच्या trailer मध्ये असा गुंतून माणूस राहत नाही असं वाटतंय.
खत्म, बाय बाय.
चौदा जूनला हा चित्रपट आल्यानंतर आपल्याला समजेल की हा चित्रपट किती खऱ्यात उतरतोय आणि Kartik Aryan किती सफल ठरतायत. Kartik Aryanसाठी हा रोल खरंच चॅलेंजिंग आहे असं मला नक्की वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय हे मला कमेंट करून नक्की सांगा. चित्रपटाचा trailer हा इतका गुंतवून ठेवत नाही, मला बिलकुल ही तीन मिनिटं हा trailer खेचत खेचत जो नेलाय तो इतका असा अट्रॅक्टिव्ह वाटला नाही, कारण बॉलिवूडचे जे काही बॉर्डरचे सीन आहेत ते प्रत्येक चित्रपटामध्ये आपण बघतो, त्यामुळे यात काही नवीन असं वाटलेलं नाही, म्हणून ते थोडं बोरिंग वाटलं. पण बघूया चित्रपट आल्यानंतर हे कसं वाटतं. चित्रपटाचा पण आपण review करणार आहोत. केस केली ही कशासाठी केली? एका army जवानाने केस करतोय म्हणजे कशावरती करतोय आणि कोणावरती करतोय हे trailer मध्ये दाखवलंय, पण ते, ते एक सस्पेन्स त्याने ठेवला आहे, त्यामुळे ते तो पार्ट एक आतुरता निर्माण करतो या चित्रपटामध्ये. बाकी जी स्टोरी आहे ती एक टिपिकल स्टोरी सारखीच आहे. बघूया चित्रपटामध्ये Kartik Aryan हा आपल्याला चित्रपटगृहात खेचायसाठी किती हा सक्सेसफुल ठरतो आणि kabir khan यांनी कसं डायरेक्शन केलं आहे. आता हे दोनच खिलाडी आहेत खरं तर प्रेक्षकांना चित्रपटगृहात आणण्यासाठी, त्यामुळे बघूया आता चित्रपट आल्यानंतर काय जादू होते आणि काय नाही होत. असेच marathi हिंदी चित्रपटाचे अपडेट्स आणि मूवी review पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा.